नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण तिन्ही ॲप वापरलेत, Ola, uber, Rapido. तर सगळ्यांनी मिळून आणि सकाळी लवकर पण निघून आणि बॅक टू बॅक राईड करून आपलं टार्गेट कसं पूर्ण झालंय ब्लॉगमध्ये नक्की बघा, आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5. आपण आता निघलोय. हे आपण आहे अजून घराच्या इथंच आहे. आता इथनं आपण निघूया पुढं, बघूया सुरुवात कोण करते आपली. फर्स्ट राईड आपल्याला ओलाकडनं भेटल्यात. आज उबेरच्या पण पडल्यात राईड, पण ती 21 की 210 रुपये दाखवलेत पुणे स्टेशनची. 19 किलोमीटरची राईड आणि 7 किलोमीटरचा पिकअप आहे. कसं काय एवढ्या लांबचं पिकअप देतात काय माहिती. त्याच्यापेक्षा ही मला भोसरीतनं एक राईड पडली आहे पुणे स्टेशनची ओलाकडनं, 210 रुपये फेर दाखवलाय. चालू आहे इंद्रायणीनगरपासून आहे, चालू आहे कस्टमरला पिक करायला आणि टाइम झालाय 5 वाजून 7 मिनिटं. ठीक आहे, लगेच राईड पडली आपल्याला आज. तर बघूया किती वेळ लागतो राईड कंप्लीट करायला. तर फर्स्ट ट्रिप आपली झाली कंप्लीट. कस्टमरला सोडले स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर 6ला सोडले आणि कस्टमरचं बिल झालं 306, 310 रुपये त्यांनी केलेत. तर आपल्याला 227 रुपये भेटलेत आणि 4 रुपये एक्स्ट्रा, तर 230 रुपये आपल्याला कस्टमरकडनं भेटलेले आहेत. आता इथनं बाकीचे ॲप ऑन करतो आणि बघूया इथनं आपल्याला राईड कोण देते. आपण आलोय स्टेशनला, इथं मेन स्टेशनला. तर 26 ते 30 कॅब आहे तिथं आलेले आता. तर मध्ये एक राईड पडली, पण ते 5 किलोमीटरचा पिकअप होता, आपण नाही घेतला. आणि हिंजवडीचा होता, पण 5 किलोमीटर लांब जाऊन घ्यायचं, तोपर्यंत कस्टमर कॅन्सल करतो. तर ठीक आहे, इथं आपण थोडासा वेट करू, कारण आता परत आपण इथनं एअरपोर्टला गेलो तर परत असं नको वाटायला की इथं राईड पडल्या आणि तिकडं मग पॅक होतं. तर थोडंसं वेट करू, सकाळ सकाळी मॉर्निंग आहे, ट्रेन असतील तर बघूया आपल्याला नेक्स्ट राईड भेटायला किती वेळ लागतोय. आपण आलोय मांजरीला, कस्टमरला या बिल्डिंगमध्ये सोडले लेफ्टच्या, म्हणून मी इकडे येत नाही, इकडे कधी आलेलो पण नाही आहे, माहीत पण नाही. बघा एकच बिल्डिंग आहे मोठीच्या मोठी आणि साईडला शेत आहेत सगळे, गाव आहे. तर आता इथनं बहुतेक हडपसर वगैरे टाकायला लागेल पुढं आणि नंतर तिकडनंच म्हणजे एक 5-6 किलोमीटर, पण ठीक आहे. 260 रुपये आणि 230, 490 रुपये अर्निंग झालेलं आहे आपलं आणि 41 किलोमीटर गाडी चालली आहे. तर ठीक आहे, इकडनं आपण आता मेन गावाच्या साईडला वळूया. बघा किती मस्त आहे सगळं शेत वगैरे असं. इकडं राईड नाही भेटणार पण आपल्याला आता इथनं थोडंसं जावं लागेल पुढं आणि थोडंसं म्हणजे एक 4-5 किलोमीटर तर जावंच लागेल माझ्या हिशोबाने जास्त. आणि मग तिथनं बघूया ओला आणि उबेर चालू करतो. आज आपल्याला उबेरचे पण राईड पडला सकाळ सकाळ 5 वाजता, पण पिकअप लांबचा होता, तर ठीक आहे, बघूया आता इथनं बाहेर पडायला आपल्याला किती वेळ लागतो. टाइम झालाय 6 वाजून 41 मिनिटं. इथनं डायरेक्ट मांजरीपासून आपल्याला हिंजवडीची राईड भेटली आहे उबेरकडनं. 378 फेर दाखवलाय. आता बघूया कस्टमरने जर कॅन्सल केली ना, 3 किलोमीटर लांब आहे, तर बघूया वेळ किती लागतोय. आणि मेन गोष्ट ही राईड एक्सेप्ट झाली पाहिजे, तिथून पुढं मग नंतर काय प्रॉब्लेम नाही, कारण लांब पिकअप आहे आणि मॉर्निंगचं टायमिंग आहे, माझ्या हिशोबाने होईल. पण तरी पण थोडंसं धाकधुकी जोपर्यंत भेटत नाही, कन्फर्म होत नाही तोपर्यंत, कारण मी इकडं कधी येत नाही. आलोय आज तर दिलंय उबेर नाही, पण ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. मांजरीपासून आपण कस्टमर आणलं होतं हे इकडं फेज 1च्या पुढं लक्ष्मी चौकातनं लेफ्ट साईडला. तर आता कस्टमरला सुरुवातीला फेर दाखवलं होतं 410 का 420 असं काहीतरी, मला दाखवलं होतं 378. आणि आत्ता जेव्हा कस्टमरला सोडलंय, ड्रॉप केलंय, तेव्हा 350 फेर दाखवला. त्यांना म्हटलं मला 378 आले होते, ठीक आहे बोलले 378 करतो, कारण त्यांना 400 रुपये दाखवलं होतं. तर काय होतं हे काय कळलंच नाही. आणि किलोमीटर पण म्हणजे 10 रुपयाच्या किलोमीटरनीच 350 म्हणलं तरी नाही बसत 10 रुपयानी, कारण 36 किलोमीटर आपण आलोय हडपसरपासनं. 36 किलोमीटरचे 350 रुपये दिलेत, 340 रुपये आपल्याला कटिंग होऊन आलेत. ठीक आहे, कस्टमर व्यवस्थित होतं, त्यांनी 378 केलं, म्हणजे 10 रुपये प्रमाणे आपल्याला रेट भेटला. आता याच्यात गंमत अशी आहे की यांना परत जायचं होतं कस्टमरला, पण मी काय हो काय नाही काय बोललो नाही, म्हणलं आधी फेर बघू दे किती येते, कारण 350 परत घेऊन जायचं म्हणल्यावर काय परवडते ते. 10 रुपये पण नाही, ॲटलिस्ट 450 वगैरे जर असतं तर मी ठीक आहे विचार केला असता, पण हे डायरेक्ट 10 रुपये पण रेट नाही. पण ठीक आहे, तिकडनं आपल्याला बाहेर यायचं होतं, सो मी ॲक्सेप्ट केली आणि 378 आपल्याला कस्टमरने दिलेत आणि 490 रुपये आपलं आधीचं झालेलं आहे. तर 380 पकडा समजा, कारण 4 रुपये आपल्याला त्या कस्टमरने, पहिल्या कस्टमरने जास्त दिले, 6 रुपये का 4 रुपये काहीतरी एक्स्ट्रा दिले. तर 380 आणि 490 टोटल तुम्ही करा, नंतर आपण फायनल अमाऊंट मी सांगेल. आता इथनं बघूया कुठं जातोय. इथनं आधी फ्रेश व्हायचं, पण आता इथं कुठं होतात काय, कारण आपण कधी आलो नाही, आलोय पण या साईडला कधी झालो नाही फ्रेश, वाकडेवाडीवर तिकडेच होतो नेहमी. तर बघूया आणि इथनं राईड पण कुठं पडते बघू. हिंजवडीतनं आपल्याला राईड पडली होती पुणे स्टेशनची, रॅपिडोकडनं 305 रुपये काहीतरी दाखवलं होतं, 308 रुपये कस्टमरचं बिल झाले. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले आणि बघूया आता इथनं कुठं राईड. तर राईड तर पडतात येत, पण व्यवस्थित राईड एखादी बघू आपल्या साईडचीच तिकडनं, आणि बघूया मग नंतर आपण कुठं जातोय ते. कारण आत्ताच कस्टमरचं बिल 308 रुपये ऑलरेडी थोडंसं स्टेशनच्या अलीकडं असताना केलं.
स्टेशनपासून राईड भेटली होती आपल्याला डायरेक्ट रावेतची. 300 रुपये दाखवलं होतं फेअर. कस्टमरचं बिल झालं 408 रुपये, आपल्याला दिले 286 रुपये. तर टोटल काही मी नाही केलेली. आता ती चार काड्या CNG राहिलाय, CNG पण भरला नाही. ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कुठं भेटते. एकदा टोटल करतो आणि मग बघतो किती काम, कसं करायचं, काय करायचं ते. कारण आता इकडनं राईड तर भरपूर आहेत, उबेरला तर भरपूर वाजते. रॅपिडो करतो चालू आणि ओला पण चालू करतो, कारण त्यांना भेटलं तर आपल्याला प्रॉफिट, आपला रेशो वाढतो. आता आत्ताच्या राईडचं बघा, उबेरनी 401, 408 रुपये घेतले तर मला 286 दिलेत, म्हणजे 114 रुपये कस्टमर त्यांनी घेतलेत, मग आपल्याला कमी दिले ना. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. रॅपिडोकडनं राईड भेटली आहे आपल्याला. इथं भरपूर राईड होत्या, म्हणजे जवळपास कंटिन्यू स्क्रीन कंटिन्यू चालूच चालूच होते आपल्याला. तर कोणती राईड घ्यायची कोणती नाही ते आपल्या हातात होतं. मग मी थोडंसं वेट केलं, कारण आपल्याला व्यवस्थित राईड पाहिजे होती इथनं. एक ओलाची पण वाजत होती, रॅपिडो वाजल्या, रॅपिडोची वाजत होत्या छोट्या छोट्या, पिंपळे सौदागर वगैरे वाजली होती 125 रुपयाची काहीतरी. ओलाच्या भरपूर वाजल्या, उबेरच्या तर कंटिन्यू चालूच होत्या. पण कमी किलोमीटर आणि जास्त अमाऊंट आणि वेळ पण व्यवस्थित अशी आपण राईड शोधत होतो. रॅपिडोकडनं आपल्याला वानवडी पुणे 409 रुपये दाखवलेत. बाकीच्या कोणत्याच ॲपला एवढे पैसे नसते भेटले. आता बघा 408 रुपये आपण घेऊन आलो, पण आपल्याला दिले किती 286 रुपये. तसं मग आता हे 100 रुपये आपले कमिशन वाचणार आहे. तर रॅपिडोकडनं राईड भेटली 408 रुपयाची वानवडीची. टाईम झालाय 10 आणि 1460 का काहीतरी 65 असं आपलं अर्निंग झालेलं आहे आणि गाडी चालली 132 किलोमीटर. तर बघूया आता आणखी 3-4 गाड्या CNG आहे, 2 गाड्या पेट्रोल आहे. तर किती एक गाडी का 2 गाडी लागते आपल्याला आता बघूया. टाईम जर लागला तर बघू किती वेळ लागतोय. अशा राईड भेटायला पाहिजे व्यवस्थित, काम करायला पण बरं वाटतं जरा. तर ठीक आहे, बघूया आता इथनं किती वेळ लागतोय आपल्याला पोहोचायला. आणि नंतर मग तिथनं वानवडीतनं आपल्याला स्टेशनला यावं लागेल बहुतेक, किंवा तिथनं पण पडतात, पण ते घोरपडी वगैरे तिकडनं पडतात. तर बघूया कनेक्टेड राईड कुठं भेटते, नंतर मग भोसरी वगैरे त्या साईडची राईड भेटते का आणखी आपण कुठं काम करतोय बघूया. रावेतपासनं जी राईड भेटली आपल्याला रॅपिडोकडनं ती वानवडीची नव्हती, हडपसरची होती, रामटेकडीची. एक्झाम सेंटर नेहमी येतो आपण इथे, कसली तरी एक्झाम आहे. तर बराच वेळ लागला यायला, जवळपास 1.5 तास लागला. 28 किलोमीटर 29 किलोमीटरची, तर जवळपास 30 किलोमीटरची राईड झालेली आहे. आणि टोटल मी आता केलं तर जवळपास 1876 रुपये आपला अर्निंग झाला आहे. टाईम झाला आहे 11 वाजून 36 मिनटं, गाडी चालली 163.
तर आता भूक लागली आहे जाम, सकाळपासून काहीच नाही. सकाळी फक्त आपण 4:30 वाजता चहा पिलाय, त्याच्यानंतर काही नाही. तर आता इथं फ्रेश होऊ आणि वानवडीच्या साईडला निघू. तिथं फळं घ्यायचेत मला घरच्यासाठी, थोडं आमच्या बाळासाठी अंजीर वगैरे घ्यायचे, ते भेटतच नाही अंजीर कुठं. तर ठीक आहे, तिकडनं मग आपण स्टेशनपासनं बघूया, जर आपल्याला राईड भेटली स्टेशनच्या घरच्या साईडला कुठं पण भेटू PCMC मध्ये, तर आपण एक्सेप्ट करू. आपण बाळासाठी फळं घेत होतो आणि गोटो टाकलं होतं, तर इथनं आपल्याला उबेरकडनं एअरपोर्टची राईड भेटली आहे, म्हणजे एअरपोर्टपासून आपल्याला घरी जाता येईल. 2 काड्या CNG राहिलाय लास्टचा. तर ठीक आहे, चाललोय आपण कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. 1.5 किलोमीटरचा पिकअप आहे आणि नंतर मग बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 241, आपल्याला किती दिलेत काय माहिती, बघतो इथनं बाहेर गेल्यानंतर. तर अशा प्रकारे आपलं 2000च्या वरच काम झालेलं आहे, 2050 किंवा 2030-40 असं काहीतरी झालेलं आहे. तर ठीक आहे, 187 मला दाखवलं होतं, 241 कस्टमरचं बिल आहे, तर 170 किंवा 175 आपलं झालं असेल आणि 1876, तर 2050 आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता इथनं आपण घरी. वाजले 1, एक काडी CNG आहे लास्ट रिझर्ववर लागले, 2 काड्या पेट्रोल आहे. पहिले आता आपल्याला पेट्रोल पण फुल थोडंसं भरावं लागेल आणि गॅस तर भरावंच लागणार आहे. तर ठीक आहे, आजचं आपलं काम लवकर उरकलं माझ्या हिशोबाने. आपण सकाळी आणि तरी थोडासा टाइमपास झाला आपला तिथं मध्ये, नाहीतर मग आपलं व्यवस्थित ट्रिप भेटलं तर आपल्याला. असं जर काम डेली झालं तर या टायमिंगमध्ये काय वाटणारच नाही ना. 2000चं काम 1 वाजता 1 वाजता झाले. ठीक आहे, हरकत नाही. चला भेटूया उद्या.